स्वागत आहे मित्रांनो. मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत ज्यांचे रुजू झाले आहेत अशा व्यक्तींची आतापर्यंत एकही पगार झालेली नाही. आता रुजू होऊन ज्यांचे दोन महिने किंवा एक महिने झालेले आहे अशा व्यक्तींना आतापर्यंत कोणताही पगार दिला गेलेला नाही. तर अशा व्यक्तींना पहिला पगार कधी येणार यांची आता उत्सुकता लागलेली आहे. आणि आचारसंहिता लागली तर पगार भेटणार का, पगार नाही आली तर काय होणार, या संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. जर आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा पगार कधी होणार याचा उत्तर पाहू. तर मित्रांनो, तुम्ही ज्या आस्थापनामध्ये काम करत आहात त्या आस्थापनामध्ये तुमचा एक कर्मचारी रजिस्टर बनविला असेल. जर नाही बनविला असेल तर तुमच्या वरिष्ठ अधिकारी यांना बोलून तुम्ही तुमचा उपस्थित रजिस्टर बनवू शकता. यालाच तुमची उपस्थिती मस्टर म्हणून ग्राह्य धरला जाणार आहे. आता हा रजिस्टर तुम्ही जर ग्रामीण भागात जिल्हा परिषद शाळेमध्ये किंवा ग्रामपंचायतमध्ये जर कामाला असाल तर तुम्हाला तुम पंचायत समिती तालुक्याच्या ठिकाणी हा तुम्हाला उपस्थिती पत्र तुम्हाला जमा करायचा आहे. तुम्ही पंचायत समितीमध्ये जर हे जमा केला तर पंचायत समिती तुमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी जिल्हा कौशल्य विभागमध्ये हा तुमचा उपस्थिती पत्र महिन्याचा जमा करणार आहे. हा जमा झाल्यानंतर तुमची संपूर्ण माहिती तिथे जमा केली जाणार आहे. त्यानंतर तुम्ही महिन्यात किती दिवस उपस्थित होतो यावर तुमचं मंथली पेमेंट तुमच्या खात्यामध्ये जिल्हा कौशल्य विभाग व सर्व माहिती मुख्य कौशल्य विभाग मुंबई येथे मुख्यालयामध्ये पाठवणार व त्यानंतर तुमच्या डी बी टी खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. आता ही प्रक्रिया सुरू झालेली आहे मित्रांनो. आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये ज्या विद्यार्थी कामाला रुजू झालेले आहेत अशा विद्यार्थ्यांचे आता उपस्थिती रजिस्टर आता यांचा डाटा कलेक्ट केला जात आहे. लवकरच तुमचा पण डाटा कलेक्ट केला जाईल. जर आतापर्यंत तुमचं कोणताही डाटा कलेक्ट केला नसेल तर तुम्ही ज्या आस्थापनामध्ये काम करतात त्या आस्थापनाच्या जे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांना बोलून तुम्ही हे सांगू शकता व जमा करायला लावू शकता. आता दुसरा प्रश्न, आचारसंहिता जर लागली तर पगार भेटणार का? तर मित्रांनो, लवकरच आपल्या महाराष्ट्रामध्ये विधानसभेचे निवडणुका आहेत, तर त्या निवडणुकासाठी आचारसंहिता आता लवकरच लागणार आहे. तर मित्रांनो, आचारसंहिता जर आपल्या राज्यामध्ये लागली तर तुम्हाला लवकर पगार भेटणार नाही, म्हणजेच हा प्रक्रिया पगाराची थांबणार आहे. या ही मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण ही एक योजना आहे व योजनेचे काहीही पैसे आता जनतेला आचारसंहितेच्या काळामध्ये भेटत नाहीत. म्हणूनच तुम्हाला आचारसंहितेच्या काळामध्ये तुमचं पेमेंट एक दोन महिन्याचं पेमेंट आता भेट भेटण्याची शक्यता कमी होते.
पगार नाही आला तर? तर मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचे जे पण युवक कार्य करत आहेत त्यांना पगार भेटणारच. समजा आचारसंहिता पण आपल्या महाराष्ट्रामध्ये जर लागली तर दोन तीन महिन्याचा पेमेंट एकदाच तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. म्हणजे तुमची माहिती आता जमा करायला सुरुवात झालेली आहे. आता हळूहळू तुमचा डाटा कलेक्ट केला जात आहे. एकदा तुमचा डाटा कलेक्ट केला गेलं तर तुम तुम्हाला समजा दोन तीन महिन्याचे पेमेंट जर तुमचं आलं नाही तर एकदाच तुम्हाला दोन तीन महिन्याचं पेमेंट शासन आता करणार आहे. जर आचारसंहिताच्या काळामध्ये पण तुमचं जर पेमेंट आलं नाही, समजा तीन महिने तुमचं पेमेंट शासनानं दिलंच नाही तर तीन पे महिन्याचं पेमेंट एकदाच तुमच्या खात्यामध्ये पुन्हा येणार आहे. म्हणजे तुम्ही काहीही काळजी करू नका, शासन आता या संदर्भात काम करत आहे. लवकरच तुम्हाला पहिली पगार व आचारसंहितेच्या काळामध्ये पण तुम्हाला पैसे आता येतीलच.